धुळे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शक्ती प्रदर्शन करत भव्य रॅली काढली. या रॅलीत महायुतीचे सर्वच पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. धुळे लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी डॉक्टर सुभाष भामरे यांनी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत रॅली काढली. शहरात मनोहर चित्र मंदिराजवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन तसेच भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी तसेच शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांच्यासह भाजपाचे स्थानिक पदाधिकारी, महायुतीचे सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच धुळेकर नागरिक हजारोंच्या संख्येने या रॅलीत सहभागी झाले होते. सजवलेल्या भव्य रथावर डॉक्टर भामरे आणि गिरीश महाजन धुळेकर जनतेला अभिवादन करत या रॅलीतून मार्गस्थ झाले. या निघालेल्या रॅलीत ढोल पथकासह आदिवासी बांधव नृत्य करत सहभागी झाले होते. धुळेकर जनतेने आणि संपूर्ण देशाने नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याचा निश्चय केला असून सुभाष भामरे हे तिसऱ्यांदा लाखोंच्या लीडने विजयी होतील असा विश्वास गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केला आहे. विरोधकांकडे फक्त नेते उरलेत, मात्र कार्यकर्ते आणि मतदार कुठं आहेत असा प्रश्न विचारित गिरीश महाजन यांनी विरोधकांवर टीका केली. अभिजित पाटील यांच्या भाजपा प्रवेशावर बोलताना गिरीश महाजन म्हणाले, अभिजित पाटील यांच्यासोबतच महाराष्ट्रातील विविध भागातील अनेक जण भाजपात येण्यास तयार आहे. सर्वांनाच मुख्य प्रवाहात यायचे असून नरेंद्र मोदी यांच्यासोबत देश विकासाच्या कार्यात त्यांना सहभागी व्हायचे, अशी प्रतिक्रिया गिरीश महाजन यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर भामरे साहेबांचा उमेदवारी अर्ज दाखल होतोय. आपण बघतायत, मागे आणि पुढे जोपर्यंत नजर पोहोचत नाही इतके कार्यकर्ते, मतदार लोक या ठिकाणी या रॅलीमध्ये हजर झालेले आहेत. मला वाटतं आतापर्यंत ते सगळे रेकॉर्ड तुटतील. एवढी मोठी गर्दी अर्ज भरताना कधी नसेल एवढी गर्दी आज आपण या ठिकाणी बघतात. आणि यावेळेला डॉक्टर बाबा भामरे साहेब तिसऱ्यांदा उभे राहिलेले आहेत. मला वाटतं मागचे सगळे रेकॉर्ड तुटतील इतक्या मोठ्या मताधिक्याने ते या ठिकाणी निवडून येतील आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी आम्हाला त्यांना पाठवायचं आहे. मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे. त्यासाठी मोदीजी या देशासाठी आवश्यक आहे. सर्व देशाचा अनुभव आहे, सर्व देशवासियांनी ठरवलं आहे, सर्व मतदारांनी ठरवलं आहे की यावेळेला मोदीजींना 400 पार करायचं आहे आणि या देशाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये अतिशय मजबूत करायचं आहे. त्यात अनेक लोक आहेत. आपण बघितलं, उत्तर महाराष्ट्रामध्ये किती लोक आले. माजी खासदार आले, माजी आमदार आले, आमदार आले, अनेक लोक. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक जण या ठिकाणी आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. सर्वांना मुख्य प्रवाहामध्ये यायचं आहे. मोदीजींच्या कर्तृत्वावर त्यांचा विश्वास आहे आणि म्हणून अतिशय मोठ्या संख्येत लोक त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. अजून पुढे.
Jan Jagar Marathi साठी नागिन मोरे, धुळे जिल्हा प्रतिनिधी.